नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय बीटरूटचं सॅलड. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी एक बीट घेतलं, त्याचा हा वरचा जो कडक भाग असतो तो काढून टाकते. यातलं मी फक्त अर्धच बीट वापरणार आहे. आता बारीक किसणीने हे बीट आपल्याला किसून घ्यायचं आहे. यातलं फक्त अर्धच बीट मी किसून घेणार आहे. हे बघा, एकदम बारीक किसणीने असं किसायचं. तर इथे अशा पद्धतीने पूर्ण बीट किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दही ॲड करूया. तर इथे मी अर्धा कप दही यामध्ये टाकते. अगोदर हे सगळं मिक्स करून घेऊया. असं बीटचं सॅलड तुम्ही कधीही खाऊ शकता, पण उन्हाळा जर असेल तर उन्हाळ्यामध्ये असं बीटरूटचं सॅलड खायला खूप छान लागतं. आता यामध्ये आपल्याला काही मसाले वगैरे टाकायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे थोडीशी जिरे पावडर टाकते, त्यानंतर काळी मिरी पावडर टाकायची आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकते. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यामध्ये भाजीपोळी खायचा सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि त्यामध्ये मसाल्यांच्या भाज्या तर नकोच वाटतं, मलासुद्धा नाही आवडत. तर तेव्हा मी पोळीसोबत भाजीच्या ऐवजी असं बीटचं सॅलड खात असते. चांगलं मिक्स केलं की नंतर याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी तेल गरम केलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, त्यानंतर थोडेसे जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले तडतडले की नंतर थोडीशी हिंग टाकायची. नंतर 2 हिरवी मिरचींचे बारीक केलेले तुकडे टाकते आणि शेवटी थोडासा कढीपत्ता. या सॅलडला खरं तर या तडक्यामुळे जास्त चव येते. तुम्हाला सुद्धा पोळीसोबत भाजी खायचा कंटाळा आला तर तुम्ही वेळेवरती 5 मिनिटांमध्ये असं बीटचं सॅलड बनवून खाऊ शकता. आता ही फोडणी यावरती टाकूया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखरसुद्धा ॲड करू शकता आणि आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालतं. आता चांगलं मिक्स करायचं. शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची.
आता हे सॅलड मी थंड होण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे खायचं आहे. आता एका छोट्याशा बाउलमध्ये हे काढून घेते. तर अशा प्रकारे आपलं हेल्दी आणि टेस्टी बीटरूटचं सॅलड तयार आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.